Audio Jungle.
अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संस्कृती प्रतिष्ठानतर्फे भव्य दिव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. हजारो पुणेकरांनी एकत्र येत एकवीस हजार दिव्यांनी प्रभू श्रीरामाची तेजमय प्रतिकृती साकारण्यात आली. हजारो दिव्यांनी आकर्षक व नयनरम्य आतिषबाजीने श्रीराम मंदिर परिसर उजळून निघाला. टिळक रस्त्यावरील सप महाविद्यालयाच्या मैदानावर उभारलेल्या श्रीराम नगरीमध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीच्या साक्षीने डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतून तीन दिवस अपने अपने राम रामकथेचं श्रवण केल्यानंतर हजारो पुणेकरांनी भव्य दीपोत्सव साजरा केला. एकवीस हजाराहून अधिक लखलखत्या दिव्यांपासून सूर्याच्या व कमळाच्या आकृतीमध्ये तेजोमय श्रीराम अशी रामाची प्रतिकृती साकारली होती. या अशा अभूतपूर्व उपक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहून दीप प्रज्वलित केले. रामगीते, रामनामाचा जयघोष, रामाची आराधना यामुळे परिसर भक्तिमय झाला होता. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, श्रीराम जय राम जय जय राम अशा उद्घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. राम मंदिराच्या प्रतिकृतीवर झालेला लेझर शो आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. यावेळी झालेल्या गंगाघाट आरतीने भक्तिरसाची अनुभूती दिली. अयोध्येतील श्रीरामांची मूर्ती साकारताना प्रस्थापित केलेल्या समितीमधील ज्येष्ठ मूर्तिकार डॉक्टर गोबन देगलूरकर, निवृत्त पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे, संयोजक मुरलीधर मोहोळ, मोनिका मोहोळ यांच्या हस्ते दीपोत्सवातील पहिला दिवा प्रज्वलित करण्यात आला. त्यानंतर हजारो महिलांनी दिवे प्रज्वलित केले. मुरलीधर मोहोळ म्हणाले, आज येथे या पावन अशा दीपोत्सवाला ज्येष्ठ मूर्तिकार गोबन देगलूरकर यांची उपस्थिती प्रेरणादायी आहे. आजचा सोहळा मानसिक समाधान देणारा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून शेकडो वर्षाची स्वप्नपूर्ती झाली असून सबंध देशभर दीपोत्सव आनंदाचा उत्सव साजरा होत आहे. पुणेकरांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आनंद द्विगुणित करणारा आहे, असेही ते म्हणाले.
जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
फुल वाईट का? एवढाच एवढा का फुल? खालची लाईट घेऊ का? लाईट श्रीराम घेऊ का?
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय
लाईट गेला आणखी सर थोडी लाईट.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
लाईट का दिला नाही?
राम राम जय जय श्री राम, राम राम जय जय श्री राम, राम राम जय जय श्री राम, राम राम जय जय श्री राम.
हा देतो. पूर्ण द्या, पूर्ण फुल वाईट. आता.